खऱ्या अर्थाने प्रश्न मार्गी लागलाय हॉकर्सचा, काय सांग?
हॉकर्स हा विषय माझ्या फार जवळून निगडीत आहे, कारण की मी स्वतः वयाच्या सतरा वर्षापासून तर वयाच्या सत्तावीस वर्षापर्यंत दहा वर्ष यांच्यासोबतच लोटगाडी लावलेली आहे. मी यांच्यासोबत लावलेली, याच्यातले कमीत कमी पंधरा ते वीस जण लोक आम्ही सोबत लोटगाडी लावत होते.
त्या भाऊंना अनुभव आहे.
मरीमाता मंदिराजवळ लोटगाडी लावलेली, वैशाली प्रोजन जवळ लोटगाडी लावलेली. आम्हाला माहिती आहे की हातावर कमवून खाणं हे किती कठीण काम आहे. आज आमचे नामदार संजय भाऊ सावकारे यांनी सर्वात मोठा जो याच्यातला सर्वात मोठा प्रश्न एकच आहे की भोगोटा. भोगोटा म्हटलं म्हणजे एक शब्द फार लहान आहे, पण याच्यात आयुष्य पूर्ण एका हॉकर्सवाल्याचं पूर्ण आयुष्याची जागा मिळणार आहे. याच्यात याच्यात सर्वात जास्त समाधान मला झालेलं आहे, कारण की आम्ही संजय भाऊंना सांगून सर्वांनी मिळून त्यांनी जर भोगोटाचा एकदम ओके सिग्नल दिलेला आहे, ह्यामुळे ह्या सर्वांना हो कायमस्वरूपी जागा मिळेल. कधीच इकडनं जा किंवा या राहणार नाही. ज्यावेळी तिथून त्याला हटवायचा प्रश्न येईल त्यावेळी नगर परिषद किंवा ला नवीन अजून जागा त्यांना शोधून द्यावा लागणार आहे. म्हणून मी सर्वात आधी नामदार संजय सावकारेंचं सर्व हॉकरच्या वतीने आणि मी सुद्धा हॉकर्सवाला होता यांच्या वतीने आभार मानतो आणि यांचं चांगलं झालं पाहिजे आमचा पहिल्यापासून प्रश्न होता.
म्हणजे आज हक्काची जागा त्यांना मिळाली आहे.
हो, हक्काची जागा मिळालेली आहे आणि लवकरात लवकर एक महिन्याच्या आत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पत्राचं शेड, त्यात कॅमेरे, त्यात लाईट, सर्व सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून यांना कोणता त्रास होणार नाही. यांना कुठून माल बाहेरून जो आणावा लागतो, लोड गाडी ढकलून तिथे गाडी तो विषय संपेल. तुम्ही तिथं लॉक लावा आणि चाबी घेऊन घरी आरामात झोपा. आमचा हा सुद्धा प्रयत्न राहणार आहे.
सर्वप्रथम मी नामदार संजय सावकारे यांचा खूप खूप धन्यवाद सांगू इच्छितो, कारण त्यांच्या मध्यस्थीमुळेच आमच्या हॉ हॉकर्स जे आमचे भाऊबंद आहे त्यांना त्यांची हक्काची जागा आता मिळणार आहे. खूप वर्षापासून हा विषय प्रलंबित होता. आमचे व्यापाऱ्यांचे आणि हॉकर्स लोकांचे खूप वेळा या गोष्टीवर वादबी झाले. आणि मी सर्वात प्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की हे राजूभाऊ आणि सगळे हे माझे राजूभाऊ खरं तर माझे काकाच लागतात आणि यां यांच्या समजूतपणामुळेच हे विषय सॉल्व्ह झाला आहे आणि आमदाराच्या मध्यस्थीमुळे हा विषय सॉल्व्ह झाला आहे. मी सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने सर्व हॉकर्स लोकांना एक गोष्ट आश्वस्त करू इच्छितो की हा तुम्ही भले तिकडे जात आहे, पण आयुष्यभरासाठी संजूभाऊ, पिंटूभाऊ आणि मी तुमच्या नेहमी पाठीशी आहे. तुम्हाला कोणतीही गोष्टीची गरज असेल तर आमच्या आमच्याकडे या, आम्ही दोन मिनिटात तुमच्याकडे येऊ आणि तुमचं सगळं जे बी प्रॉब्लेम असेल आम्ही निपटायचा प्रयत्न करू. आणि आम्ही सर्व हॉकर्स बांधवांचा आणि व्यापारी बांधवांचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद सांगू इच्छितो.
पण एक प्रश्न असा आहे की डिव्हायडरला धरून आजही विरोध होतोय की देवी गणपती जाणार कशी, विसर्जन असेल किंवा आगमन असतं त्या ठिकाणी अडथळा निर्माण होणार आहे, अशी सुद्धा या ठिकाणी मागणी केली तर डिव्हायडरचा विरोध आजही होतोय.
विरोध होतोय बरोबर आहे, पण ॲक्च्युअली ते जो रस्ता आहे जिथे आम्ही डिवायडर टाक टाकतोय तो किमान बेचाळीस फुटाचा रस्ता आहे, तर दोघा साईडने वीस फीट जागा ऑलरेडी आहे तिथे, म्हणजे गाडी वगैरे जायला अडचण होणार नाही. आम्ही तसेच डिवायडर लावणार आहे. तुम्ही एक गोष्ट सांगा, भारत मेडिकलची जी गल्ली ब्राह्मण संघाची तिथून तिथून पण मिरवणूक येते, तेवढाच रस्ता आम्ही दोघा बाजूने सोडतोय, तर काही अडचण येणार नाही. आम्ही त्यांची पण समजूत काढू आणि कोणालाच त्रास होणार नाही असंच काम करू,
म्हणजे एकंदरीत मिरवणूक वगैरे योग्य होतील.
योग्य होतील.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.